नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना विनंती करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज पहिला श्रावण सोमवार आहे. पहिलं तर पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी महादेवांना, भगवान शंकरांना प्रार्थना करते. तर आज आपण पाहत आहोत, एक वेळ मांसाहार करा पण श्रावण महिन्यात हे तीन पदार्थ चुकूनही खाऊ नका, आयुष्यभर पश्चाताप होईल, गरिबी येईल. असे हे तीन पदार्थ कोणते आहेत ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे किंवा आपल्या जी काही आपण व्रत करणार आहे त्याचे फळ देखील मिळणार नाही. आपण भगवान शंकरासोबतच आपण माता पार्वतीची देखील सेवा करत असतो किंवा माता पार्वतीची सुद्धा आपण उपासना करत असतो. तर आपल्याला या दिवसामध्ये काही पदार्थ आहेत ते वर्ज्य करायचे आहेत. पहिले तर आपण मांसाहार तर अजिबातच खात नाही, सर्वच जण मांसाहार पाळत असतात, पण असे तीन पदार्थ देखील आहेत ते चुकून सुद्धा खाऊ नका. तर तुम्हाला मी कोणते तीन पदार्थ आहे ते सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. आपण श्रावण महिन्यामध्ये अनेक उपाय करत असतो आणि भगवान शंकराची मनोभावे पूजा करत असतो, व्रत करत असतो. श्रावण महिन्याला सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण येतात किंवा अनेक व्रत आपण या महिन्यामध्ये सुरू करू शकतो किंवा करू शकतो. त्याच्यामुळे सर्वात पवित्र महिना श्रावण महिन्याला मानला आहे. या महिन्यामध्ये मांसाहार तर अजिबात करत नाही, ते त्याचबरोबर मद्यपान म्हणजेच व्यसन देखील या महिन्यामध्ये अजिबात करू नका, कारण तुम्ही उपवास केला तरी काही फायदा होणार नाही. कारण भगवान शिवशंकरांना मांसाहार किंवा मद्यपान अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे या काळामध्ये जर तुम्ही उपवास करत असाल तर मद्यपान देखील करू नका. चला पाहूयात असे कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्यामुळे आपल्याला अजिबात त्याचा फायदा होणार नाही, कारण त्याचं पाप होईल पण त्याचं पुण्य मात्र भेटणार नाही. तर आपण या काळामध्ये वरई, तुम्हाला माहीत असेल सर्वांना, वरई पूर्णपणे वर्ज्य आहे. कारण या महिन्यामध्ये म्हणजेच भगवान शंकराचा कोणताही उपवास असो, सोमवार असो किंवा श्रावण सोमवार असो किंवा महादेवांचा कुठलाही उपवास जरी असला म्हणजेच महाशिवरात्री, तरी देखील वरई अजिबात चालत नाही. किंवा वरईपासून बनलेले पदार्थ, पीठ असो किंवा राजगिऱ्याचे लाडू ते देखील चालणार नाही. तर तुम्ही वरई ही पूर्णपणे वर्ज्य करा. त्याचबरोबर तुम्हाला फणस देखील खायचा नाही. तुम्हाला जर कोणी फणस दिला असेल किंवा तुम्ही असं वाटत असेल की फणस हे फळ आहे तर फळ उपवासाला चालते, तर तुम्ही या काळामध्ये फणस देखील खायचा नाही. पूर्णपणे फणस हा वर्ज्य करायचा असेल तर तुम्ही दुसरे फळ खाऊ शकता, म्हणजेच मोसंबी, डाळिंब, सफरचंद किंवा केळी या काळामध्ये तुम्ही ह्याचे सेवन करायचे आहे. तुम्ही जास्त पालेभाज्यासुद्धा खाऊ नका या महिन्यामध्ये, कारण पालेभाज्यामध्ये भरपूर किटाणू असतात. किटाणू म्हणजेच बारीक बारीक किडे वगैरे असतात, ते कितीही धुतले तरी जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये जास्तीत जास्त चांगला आहार घ्या, म्हणजेच कडधान्य आणि फलाहार घ्या. तिसरा पदार्थ म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये महिनाभर वांगी अजिबात खाऊ नका असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. वांग्यामध्ये एक जीव आहे आणि त्या जीवाची आपण हत्या करत असतो असं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे वांगी तुम्ही चिरूसुद्धा नका आणि शिजवूनसुद्धा खाऊ नका, त्याच्यामुळे तुम्हाला हत्येचं पाप लागेल असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक महिना वांगी खाऊ नका. दुसरा तुम्ही कुठलाही पदार्थ किंवा कुठलीही भाजी तुम्ही खाऊ शकता, फक्त वांग्याचं सेवन तुम्ही करू नका. त्याचबरोबर या महिन्यात असं म्हणतात, तुम्ही उपवास करताय, मनोभावे पूजा करताय भगवान शंकराची, माता पार्वतीची, तर तुम्ही अजून एक नियम पाळायचा आहे, ते म्हणजे वाईट विचार करू नका. या दरम्यान कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनात आणू नये, कोणाशी वाईट वागू नका, आपल्या विचारावर नियंत्रण ठेवा, मन शांत ठेवा आणि अधिक अधिक वेळ समाधानामध्ये घालवा किंवा आपल्या विचारांमध्ये घालवा किंवा व्रतामध्ये किंवा उपासनेमध्ये घालवा. कोणाचा अपमान देखील करू नका. आपण वयस्कर असो किंवा समोरची व्यक्ती काही आपल्याला बोलत असेल तरीही त्याचा अपमान करू नका किंवा गरीब असेल, कोणी असेल तरीही त्याचा अपमान करू नका. प्रेमाने सदैव त्यांच्याशी प्रेमाची भावना ठेवा. तसेच महादेवाला या वस्तू अर्पण देखील करू नका. महादेवाची पूजा करताना हळद, सेंदूर आणि तुळस चुकूनही महादेवांना अर्पण करू नका असे म्हटले जाते. तुळस, सेंदूर आणि हळद महादेवाला प्रिय नाही, त्याच्यामुळे तुम्ही महादेवाला या गोष्टी तुम्ही अजिबात अर्पण करू नका. तसेच घराचे या महिन्यात पावसाळा येत असल्याने स्वच्छतेकडे लक्ष देणे सुद्धा गरजेचं आहे. या दरम्यान किटाणूचे प्रमाण वाढलेले असते, म्हणून स्वच्छतेबरोबर बाहेरचं खाणं देखील टाळा. झाडं कापू नये. या दरम्यान वृक्ष कापू नये, उलट कुटुंब आणि मित्रासह अधिकाधिक वृक्ष लावावे. तसेच देवाला बेलपत्र आणि ताजी फुले अर्पित करावी.
शुभ कार्य करू नये. चातुर्मासात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करू नका. तसेच श्रावणात देखील शुभ कार्य करणे टाळा आणि जास्तीत जास्त वेळ देवाची आराधना करण्यात द्या. अशा प्रकारे तुम्ही काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. याने आपले जे आपण व्रत वैकल्य काही करत असतो किंवा इच्छापूर्तीसाठी काही उपाय करत असतो त्यासाठी तुम्ही आवर्जून हे नियम पाळा. तुमच्यामध्ये काहीतरी तुम्हाला अनुभव येईल किंवा जी तुम्ही सेवा करत आहात त्यात तुम्ही तुमच्यामध्ये काहीतरी चांगला घडेल किंवा देवाला ते प्रिय नाही त्या गोष्टी तुमच्या हातून होणार नाहीत असं होईल, याची काळजी घ्या आणि जे मी सांगितले ते उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. नवीन असाल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. आजची झालेली एवढी सेवा स्वामींच्या चरणी आणि भगवान शंकरा.